सेंट जॉन हायस्कूलमध्ये शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थी शिक्षक उपक्रम. दहावीच्या विद्यार्थ्यांनी अनुभवली शिक्षकांची भूमिका. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना अनोखी मानवंदना. भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त सावनेर येथील सेंट जॉन मिशन हायस्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य होते की शाळेच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक दिवसासाठी शिक्षकाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. बाकावर बसून शिकणारे विद्यार्थी आज वर्गात फळ्यासमोर उभे राहून त्यांच्या ज्युनियर्सना शिकवत होते. हा अनुभव त्यांच्यासाठी आणि शाळेसाठीही खूप खास होता. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका सौ पुष्पा साखरपेकर यांच्या हस्ते डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर शिक्षक जोशुआ साखरपेकर यांनी संस्थेचे संस्थापक मधुकर साखरपेकर यांच्या प्रतिमेला आदराने अभिवादन केले. शाळेचे संचालक डॉक्टर मार्क साखरपेकर यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना डॉक्टर राधाकृष्णन यांचे जीवनकार्य, शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान आणि शिक्षक दिनाचे खरे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. या अभिनव उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थी शिक्षकांना त्यांच्या योगदानाबद्दल विशेष सन्मानित करण्यात आले. शाळेने त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचे कौतुक केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शिक्षकांची मेहनत आणि जबाबदारीची जाणीव झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक विजय जाधव, तेजस निकोसे, प्रतीक ढोके तसेच शिक्षिका श्रीमती भोळे, मोनाली घुगल, वैशाली मुसळे, भावना गोतमारे, ज्योती सातपुते आणि सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.